ओके, धन्यवाद सर. तुम्हाला केळीचं मार्केट पाहिजे असेल तर एकच मिनिटं थांबा. समोर मी केळीच्या मार्केटमध्ये यायचं आहे, आता जातोय लगेच. हे समोर केळीचं मार्केट आहे, तुम्हाला केळीचं मार्केट दाखवतो मी. भूषण सर, फक्त एक मिनिटं थांबा, जास्त वेळ नाही घेणार तुमचा. हो, केळी आली मार्केटमधून. हे समोरच केळीचं मार्केट आहे. हे केळीचं मार्केट आहे समोर. पूर्ण मार्केट केळी, इकडं सगळी केळीच आहे. पाहू शकता तुम्ही, आत गेल्यानंतर सगळी केळी दिसत तुम्हाला. हे सगळे केळीचे चेंबर आहेत. बाहेर जळगाव तिकडं, तिकडून जो माल येतो तो स- सगळा इथे येतो, ह्या केळीच्या मार्केटला येतो. हे मोठं मार्केट आहे केळीचं. पूर्ण चेंबर आहे तिथं सगळे केळी पिकवण्याचं.